आज नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला संपूर्ण रात्रभर चिखली तहसील कार्यालयावरून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर चालून जाणारी अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण संघर्ष योद्धा अंकुश खंदारे बोलतोय. इन्साफ दो विराट मशाल रॅलीचं आयोजन रात्रभर करण्यात आलेलं आहे. जवळजवळ पंचवीस किलोमीटरचा हा पायी प्रवास करून हे सर्व आंदोलनकर्ते जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी या समाजासाठी, अनुसूचित जातीच्या हक्कासाठी, न्यायासाठी याच जिल्ह्यातला, याच तालुक्यातला मौजे नायगाव बुद्रुक मधील अंकुश खंदारे शहीद झाला. आरक्षण वर्गीकरणाच्या मागणीसह आरटीची स्थापना व्हावी, महामंडळाच्या आणि संपूर्ण मागण्या घेऊन अंकुशने आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. अंकुश खंदारेच्या परिवाराला आरक्षण वर्गीकरणाच्या चळवळीमध्ये ज्या ज्या हुतात्म्यांनी, शहीदांनी आपलं बलिदान दिलेलं आहे त्या सर्वांना दशलक्ष रुपयाची मदत शासनाने यापूर्वी केलेली आहे. एवढंच नव्हे तर अनेक कुटुंबातल्या एका पात्र सदस्याला शासकीय नोकरीवर दिलेला आहे. मात्र अनुसूचित जाती वर्गीकरण या चळवळीतला संजय ताकतोडेच्या नंतरचा हा अंकुश खंदारे याच्या परिवाराला तात्काळ दस लक्ष रुपयाची मदत मिळाली पाहिजे. त्याचबरोबर या परिवारातल्या एकाला शासकीय नोकरीवर घेतलं पाहिजे. आज आरक्षण वर्गीकरणाच्या प्रश्नावर या ठिकाणी शासनानं समिती नेमलेली आहे, पण या मातंग समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलेलं आहे. म्हणून अज्ञान आणि आमच्या थातुरमातुर या पद्धतीने जी वाटचाल सुरू आहे, एक निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली आरक्षण वर्गीकरणाची एक आयोग नेमला पाहिजे आणि त्या पद्धतीने ही चळवळ पुढे गेली पाहिजे. आणि म्हणून लहू श्री विष्णुभाऊ कसबे साहेब आणि आम्ही सर्व मंडळी सातत्यानं रस्त्यावरची लढाई लढतोय आणि त्याचाच एक पुढचा आक्रमक भाग म्हणून या ठिकाणी ही मशाल रॅली या चिखलीवरून बुलढाण्याकडे रवाना होते. या ठिकाणी अंकुश खंदारेच्या परिवाराला न्याय आणि आरक्षण वर्गीकरणासह मातंग समाजाचे सर्वच्या सर्व प्रश्न तात्काळ निकाली काढावे काढावे यासाठी हे आंदोलन दिवसाला प्रत्येक क्षणाला आम्ही पूर्णत्वास नेण्यासाठी याला तीव्र आणि उग्र करण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे. आमच्या रक्ताचा शेवटचा थेंब जोपर्यंत सांडत नाही, आम्ही हटत नाही, तोपर्यंत शासनाची कोणतीही भूमिका असो आम्ही आमचा हक्क घेतल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आणि म्हणून सर्व या आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासन करताना, राज्य करताना विनंती करतोय की अंकुश खंदारेच्या परिवाराला न्याय द्या. लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून केलेल्या सामाजिक मागण्या पूर्ण करा. क्रांतिकारी सप्रेम जय लहुजी.